मला काय माहिती आता काय काढलं त्यांना विचारायचं असं आहे की सात आठ दिवसापूर्वी जे आहे त्यांनी मला म्हटलं की तुम्ही, तुम्ही।, तुम्ही। राज्यसभेवर जायचं आता जा राज्यसभे त्यावेळेला राज्यसभेवर जायचं होतं कधी आधी अगोदर साताराला जी जागा दिली त्यावेळेला तर त्यावेळेला का त्यांनी ती दिली नाही मला सांगितलं की नाही तुम्हाला लढायला पाहिजे तुमच्याशिवाय येवला नाही आणि तुम्ही लढत असलात तर मग अधिक पार्टीला जो मिळेल जो मानव पार्टी आपली पुढे जाईल म्हटलं ठीक आहे मी लढतो लढलो लड़ आणि माझ्या मतदारसंघ जे आहे लासळगाव येवला त्यातल्या लोकांच्या आशीर्वादाने मी चांगल्या मताने निवडून सुद्धा आलो सर असं आहे ना आता काय म्हणतं मी त्यावेळेला त्यांना सांगितलं मला ताबडतोब का मी जाऊ शकत नाही माझ्या मतदारसंघाच्या मतदारांबरोबर ती प्रतारणा ठरेल त्यांचा तो विश्वासघात ठरेल कारण राज्यसभेवर जायचं तर मला विधानसभेचा ताबडतोब राजीनामा द्यावा लागेल तर ते माझ्या लोकांना काय दुःखदायक आहे ते कदाचित रागवू न पण निश्चितपणे मी त्यांच्या जे त्यांच्याशी प्रतारणा करू शकत नाही आणि ज्यांनी मला जेव्हा पण प्रेम दिलं त्या मतदारसंघामध्ये मी असं वागणार नाही ही ऑफर तुम्ही स्वीकारणार नाही का मग राज्यसभेची अजिबात नव्हतं अजिबात नव्हतं बरं पण एक हे सांगतो त्यावेळेला मी ज्यावेळेला आंदोलन मी उभं केलं नाही मी माझ्या ओबीसीच्या मागासवर्गीय संरक्षणासाठी मैदानात आलो घर जाळायला लागल्यानंतर आणि त्यावेळेला मी अगोदर राजीनामा दिला आणि सांगितलं हा राजीनामा घ्या मी आता लढणार आहे आणि मग जे जे कोणी चुकीचं असेल त्यांच्याबद्दल बोलणार आहे त्यांनी सांगितलं की नाही तुम्ही आता त्या राजीनाम्याबद्दल काही चर्चा करू नका म्हणजे ठीक आहे आणि मी तुम्ही पाहिलं की हाऊसमध्ये सुद्धा दोन्ही बाजूचे लोक माझ्या अंगावर येत असतानासुद्धा मी माझी बाजू ठणकावून कायद्याची जे काही जजमेंट्स आहेत ते घेऊन मांडली आणि आपण पाहिलं की मी पूर्णपणे जे आहे लढात उतरलो आता त्याच्यानंतर एक आहे की त्याचा फायदा नक्कीच जो आहे लाडकी बहीण आणि ओबीसी या घटकांचा फायदा महायुतीला करून मोठं यश महिन्यामध्ये नक्की झालेलं आहे असं लोकसुद्धा म्हणतात आता, आता विधानसभेत मी गेलो होतो तिथे दोन्ही बाजूचे लोक सुद्धा तेच म्हणत होते पण ठीक आहे तुम्ही म्हटलं गिफ्ट म्हणून गिफ्ट भेटलं म्हणून तुम्ही आता काही वेळापूर्वी म्हणला गिफ्टी खरंच डोमिनेट केलं गेलं किंवा जरांगींच्या विरोधात तुम्ही भूमिका घेतली म्हणून भेटली आता मला एक कसलं बक्षीस मिळालं तुम्ही विचारता त्याच्यावर मी एक एक वाक्य उत्तर देतो म्हटलं हो बक्षीस मिळाले मी काय सांगा चर्चा अजित पवार किंवा प्रफुलबाई केली गेली मी तुम्हाला सांग ना आठ दिवसापूर्वी त्यावेळेला मी ते प्रपोजल पूर्णपणे नाकारलं आणि सांगितलं मी आता माझा विधानसभा पदाचा राजीनामा देऊ शकत नाही ती माझ्या मतदारांची प्रतारणा ठरेल त्यांचा विश्वास घात ठरेल मी नाही जाणार तुम्ही एक दोन वर्षानंतर आपण विचार करू त्याचा असं मी त्यांना सांगितलं नाही त्याच्यानंतर हो आता नाशिक लोक जरा भेटायला येणार सारखे फोन चालू आहेत करणार आता बघू हा नाही चायना हा नाही होते आता पुढे ते नेमका काय निर्णय घेतात हे पाहणं महत्वाचं आहे जनतेच्या आशीर्वादाने मी निवडून आलो त्यामुळे आता मतदारसंघात राहणं माझं काम आहे ओबीसीसाठी मी आंदोलन उभं केलं आणि त्यांच्यासाठी मी आता काम करणार असल्याचं भुजबळ म्हणाले